तर बरं का मित्रांनो, आपल्या सर्वांची लाडकी मालिका कॉन्स्टेबल मंजू आता अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. लवकरच कॉन्स्टेबल मंजू ही मालिका आपल्या सर्वांचा निरोप घेणार आहे आणि आता या मालिकेचा एक धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आता सत्याला कळून चुकलेलं आहे की या सगळ्या प्रकरणामागे दुसरं तिसरं कोणी नसून मी ज्याच्यावर आजपर्यंत विश्वास ठेवला होता, ज्याच्यासाठी काम करत होतो, ज्याला आपला आदर्श मानत होतो, तो म्हणजे तात्यासाहेब स्वतःच्या आणि मंजूच्या जीवावर उठलेला आहे. या आपल्या लाडक्या कॉन्स्टेबल मंजू मालिकेचा शेवटचा भाग लवकरच आपल्यांना पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी एक धमाकेदार प्रोमो सन मराठीने प्रदर्शित केलेला आहे आणि त्यामध्ये आपण पाहतोय आता तात्यासाहेबांनी मंजूला बांधून ठेवलेलं आहे आणि त्या फॅक्टरीमध्ये तात्यासाहेबांचे गुंड देखील असतात. पण तेवढ्यातच आपण पाहतोय सत्या आणि सत्याचे काही दोस्त तेथे शटर तोडून आतमध्ये प्रवेश करतात आणि तात्यासाहेबांच्या गुंडांची चांगलीच धुलाई करतात. सत्या आता तात्यासाहेबांना म्हणतो, ए तात्या, माझ्या बायकोच्या केसाला जर धक्का लागला ना तर तुला मी जिवंत सोडणार नाही. तर सत्या आता तात्यासाहेबाच्या डोळ्यात डोळे घालून असं तो म्हणत असतो आणि तेव्हा आपण पाहतो तात्यासाहेब जोरजोरात हसू लागतो आणि आपल्या जवळची बंदूक तो बाहेर काढतो आणि मंजूच्या डोक्यावरती ताणतो. आता तात्याच्या हातातील बंदूक मंजूच्या डोक्यावरती पाहून सत्या आता शांत झालेला असतो आणि तेवढ्यातच तात्याचे गुंड आता सत्याला पकडतात. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आता मागील एपिसोडमध्ये आपण पाहिलं होतं सत्याच्या हातून चुकून तात्यासाहेबांना कानाखाली लागलेली असते आणि त्यामुळेच तात्यासाहेब आता नाटक करत असतात आणि सत्या त्यांच्या पायामध्ये पडून त्यांची माफी मागत असतो. हे सगळं आता मंजूने पाहिलेलं असतं आणि मंजूच्या मनामध्ये आता फक्त रागच आलेला असतो. ती आता रागाच्या भरात तात्यासाहेबांच्या समोर जाते आणि म्हणू लागते की तात्यासाहेब, तुमचा ना हा काळा चेहरा आहे ना, मी सत्याच्या समोर लवकरच आणणार आहे आणि तुमचा पर्दाफाश करणार आहे आणि तुम्हाला अटक केली नाही तर माझं नाव कॉन्स्टेबल मंजू नाही, असं आता मंजूने तात्यासाहेबांना खडकावून सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, शेवटच्या भागाची काही इमेजेससुद्धा लीक झालेली आहेत. त्यामध्ये आपण पाहत आहे तात्यासाहेबांनी मुकादम आणि मुकादमच्या बायकोला मारण्यासाठी काही गुंड पाठवलेले असतात, पण मंजू आता एकदम वेळेवर पोचून त्या गुंडांना चांगलाच सबक शिकवते, त्या गुंडांची चांगलीच धुलाई करते आणि त्यानंतर मंजू आता मुकादम आणि मुकादमच्या बायकोला एकदम सुरक्षितपणे ती सत्याच्या समोर घेऊन येते. त्यानंतर आता मुकादम तात्यासाहेबाचाच या सगळ्या प्रकरणामध्ये हात आहे, तात्यासाहेबांनीच तुझा खून करण्याचा प्रयत्न देखील केला होता आणि हे सगळं तात्यासाहेब घडवून आणत आहेत असं आता तो सत्याला सांगून मोकळा होतो आणि तेव्हा कुठे आता सत्याचे डोळे उघडतात.
तर मित्रांनो, आजचा भाग पाहिल्यानंतर आपल्याला कळेलच की नेमकं आता मालिकेमध्ये पुढे काय घडणार आहे. तुम्हाला काय वाटतंय प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.